पीस टाकलेला आहे पण त्याला महिनाभर वाट बघावी लागणार आहे. त्यातले त्यात ती बाई बरोबर ब्लाऊज शिवते का नाही हे पण टेन्शन आहे. असं पण तुमच्यासोबत होतं का? नक्कीच माझ्यासोबत पण असंच होतं. मग तुमच्या ह्या सर्व प्रश्नांचं आणि ह्या सर्व संकटाचं आज मी सोल्युशन घेऊन आली आहे. तुम्हाला जर रेडीमेड ब्लाऊज हवं असेल स्वस्तात आणि त्यातले त्यात तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे व्यवसायाचा, तर व्यवसाय आपण स्टार्ट करणार आहोत. त्याआधी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मग नक्कीच तुमच्या लक्षात येणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा सुंदर आणि छान कलेक्शन घेऊन आली आहे. तुम्ही इथे सॅम्पल्स बघत आहात कसे हँगिंग आणि सुंदर केलेले आहेत. जर तुम्हाला ही व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर हे पण तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आता कसं आहे ना, वाट तुम्हाला बिलकुल बघायची गरज नाहीये. डायरेक्टली इथून रेडी एकदम म्हणजे की स्टिच केलेलं तुम्ही या ठिकाणातून रेडीमेड ब्लाऊज घेऊन जा आणि वेअर करा आणि याचा व्यवसाय सुद्धा तुम्ही स्टार्ट करू शकता. जर तुमचं शिलाईचं काम असेल ना तर तुमच्यासाठी खरंच एक बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर चौऱ्याहत्तर रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये हे रेडीमेड ब्लाऊज इथून घेऊन जाऊ शकता. इथे बघू शकता प्लेन मध्ये आहे, स्ट्रेचेबल मध्ये आहे, असे तुम्हाला वेगवेगळे कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. पण अजमेरा फॅशन देत असतं सेट वाईज. या ठिकाणी सिंगल पीस कुठला नाही मिळत. जसं तुम्ही हे बघू शकता फुल स्ट्रेचेबल मध्ये तुम्हाला हे जे कलेक्शन आहे चौऱ्याहत्तर रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळून जाणार आहे. जर तुम्हाला वर्क मध्ये हवं असेल तर वर्क पण खूप छान या, या ठिकाणी केलेलं मिळून जाणार आहे. तुम्ही बघू शकता सिक्वेन्स पूर्ण या ठिकाणी काम असणार आहे आणि तुम्ही याच्यावर ब्लाउज वर जे आहे ना शाईन तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आहे. सायझेस पण आपल्याला टोटल मिळत असतात. आणि जसं मी रोज अजमेरा फॅशन मध्ये येत असते तर अजमेरा फॅशन वाले सांगतात की आम्ही सर्व ज्या साड्या आहेत, जे सूट आहे, कुर्त्या आहे, सर्व आम्ही स्वस्त देतो. मग माझ्या मनात आलं की चला आज रेडीमेड ब्लाऊजचं जे व्हरायटीज आहे थोडी चेक करूया आणि थोडं काउंटरचं पण आपण डिटेल्स विचारूया, नेमकं ब्लाऊज पण रेडीमेड स्वस्त मिळतं की नाही. म्हणून म्हटलं चला आपल्या मराठी लोकांसाठी बेस्ट व्हिडिओ घेऊन यावा. म्हणून मी विचार केला की तुम्ही हे कलेक्शन इथून घेऊन जा, खूप स्वस्त आहे आणि क्वालिटी पण तुम्हाला या ठिकाणी बेस्ट मिळून जाणार आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन चेक करत आहात खूप सुंदर तुम्हाला पूर्ण यामध्ये जे आहे बघू शकता प्रॉपर जरीचं काम आहे, सिक्वेन्सचं काम आहे. तुम्ही क्रॉप टॉप म्हणून सुद्धा वेअर करू शकता आणि इथे आल्यानंतर सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. तुमच्यासाठी खरंच बेस्ट ऑप्शन आहे. कसं आहे माहिती का, जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल, नसेल समजत, आता बऱ्याच महिलांनी म्हणजे की नव्याण्णव टक्के महिलांनी व्यवसाय स्टार्ट केलेला आहे, त्यामध्ये त्यांनी साडी ठेवलेली आहे, पेटीकोट्स वगैरे समथिंग दुसरे काहीतरी प्रॉडक्ट ठेवलेले आहे. पण तुम्ही लोकांपेक्षा वेगळं काहीतरी कलेक्शन ठेवा जेणेकरून कस्टमर फक्त तुमच्याचकडे येतील. असं कलेक्शन ठेवण्यासाठी तुम्हाला अजमेरा फॅशनला येणं खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही हे बघू शकता कॉटन मटेरियल मध्ये आहे, प्लेन साडी असेल आणि असं प्रिंटेडचं जर ब्लाऊज घातलं ना तर खूप सुंदर दिसतं आणि मटेरियल पण खूप सॉफ्ट आहे. यामध्ये तुम्हाला पॅटर्न्स वेगवेगळे बघायला मिळतात आणि कसं असतं ना अजमेरा फॅशन होलसेलमध्ये देतात तर तुमच्यासाठी याच्यापेक्षा जास्त आनंदाची गोष्ट कुठलीच नसणार आहे. जर स्वस्तात मिळत असेल तर तुम्ही चांगली मार्जिन लावून तुम्ही कस्टमरला सेल करू शकता. आणि कसं असतं ना, महिलांना प्रत्येक गोष्टीत म्हणजे संयम नसतो, त्यांना लगेच कुठलीही गोष्ट हवी असते. आता हे कॉन्सेप्ट तुम्ही चेक करा बरं, किती सुंदर आहे की नाही. बलून पॅटर्न आहे, कॉटन मटेरियल आहे आणि तुम्ही डिझाईन्स बघा खूप छान आहे. स्लीव्ह मध्ये या ठिकाणी चार सहा आठचं सेट असतं, त्या पद्धतीने पर्चेसिंग करावं लागतं, करावंच लागेल, कारण की अजमेरा फॅशन होलसेल मध्ये डील करतं तर तुम्हाला कसं व्हरायटीज तुम्हाला देत असतं. त्याच्यासोबत कॉन्सेप्ट पण तुम्ही चेक करू शकता. या ठिकाणी कॉन्सेप्ट आपण बघून घेऊया. इथे बघूया, प्रिंटेड आहे, प्लेन आहे, वर्क मध्ये आहे, तुम्हाला फॅन्सी नेट मटेरियल मध्ये पण तुम्हाला कलेक्शन या ठिकाणी मिळून जाणार आहे. म्हणजे की काय एक शॉर्टली सांगायला गेलं तर जर बिझनेस करायचा असेल तर आपल्याला व्हरायटीज, रेंज ह्या गोष्टी मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. म्हणून तुम्ही अशा व्हरायटीज मेंटेन करा की कस्टमर एक किंवा दोन व्हरायटीज बघितल्यानंतर म्हटलं पाहिजे की मॅडम आवडला आहे, लगेच पॅक करून द्या. तर असे कलेक्शन जर तुम्हाला घ्यायचे असतील स्वस्तात तर हे ठिकाण तुमच्यासाठी खूप बेस्ट आहे. घरातून व्यवसाय करायचा आहे किंवा दुकानातून काही हरकत नाही, पण असं एक ब्रँड चूज करा की ज्याच्याने तुम्हाला चांगला चांगला फायदा होणार आहे. एकापेक्षा एक कलेक्शन देतं अजमेरा फॅशन, म्हणून मी तुमच्यासाठी खास अजमेरा फॅशनला रोज येत असते आणि रोज नवीन नवीन कलेक्शन तुमच्यासाठी परचेसिंग करण्यासाठी येत असते की माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांनी आपला व्यवसाय स्टार्ट करायचा. तर नक्कीच आजचे जे रेडीमेड ब्लाउजचे कलेक्शन होते तुम्हाला आवडले असेल तर कलेक्शन सोबत सोबत व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.